महाराष्ट्राच्या पासष्टाव्या वर्ष स्थापना दिनानिमित्ताने राज्यात प्रथमच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संपूर्ण राज्यात संयुक्त महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथ यात्रा काढण्यात आल्या असून मुंबई येथे एक मे रोजी गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. ही महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथ यात्रा शिर्डी कोपरगाव येथे आली असता आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव व शिर्डी मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत या यात्रेचे स्वागत केले. राज्याच्या जडणघडणीत अजोड योगदान देणाऱ्या थोर व्यक्तींच्या कार्याची आठवण म्हणून महाराष्ट्र दिनानिमित्त एक मे ते चार मे दरम्यान मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथ यात्रा काढण्यात आली आहे. या मंगल कलश रथ यात्रेत महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातील महापुरुषांच्या वास्तव्याने समृद्ध झालेल्या प्रदेशांतील माती व पाणी मंगल कलशांमध्ये एकत्रित करण्यात येत आहे. ही मंगल कलश यात्रा बुधवार दिनांक तीस रोजी शिर्डी कोपरगावमध्ये आली असता आमदार आशुतोष काळे यांनी महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथ यात्रेचे स्वागत केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक आदींसह शिर्डी व कोपरगाव व राहता मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
आता उद्या एक मे, उद्याच्या दिवशी महाराष्ट्राची आपली स्थापना झालेली होती आणि त्याला पासष्ट वर्ष पूर्ण होत आहे. तर प्रत्येक विभागामध्ये पवित्र नद्यांचे पाणी आणि त्या त्या ठिकाणी असलेले श्रद्धास्थान, तिथली पवित्र माती याची मिरवणूक किंवा एक यात्रा प्रत्येक विभागामधून निघून उद्या महाराष्ट्राला आपल्या मुंबईला पोहोचणार आहे. आणि उद्याच्या दिवशी सलग चार दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मुंबईमध्ये कार्यक्रम आयोजित केलेले. आपले जे काही महाराष्ट्रातील पूर्ण खाद्य संस्कृती आहे किंवा बाकीचे विविध लोककला आहे, बाकीचे सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि प्रा महाराष्ट्राचे आतापर्यंत होऊन गेलेले सर्व मुख्यमंत्री यांचा सत्कार आहे. असे विविध कार्यक्रम त्या ठिकाणी पक्षाच्या वतीने आयोजित केलेले. आज ही यात्रा शिर्डीमध्ये पोहोचते. थोडंसं यायला विलंब झालेला आहे. आम्ही जे काही माती आणि पाणी पवित्र आपल्या परिसरातलं आहे याची मिरवणूक काढून आता इथं साईबाबा संस्थानच्या या परिसरामध्ये आणलेलं आहे. यात्रा पण आता लवकरच येईल. दर्शन घेऊन आम्ही ही माती आणि पाणी त्या यात्रेमध्ये जे काही कलश असतील त्याच्यामध्ये सामील सा सामील करू आणि यात्रा इथून पुढे जाईल.